महाराष्ट्राच्या पराक्रमी इतिहासाचे आणि वैभवशाली दुर्ग संस्कृतीचे दर्शन रत्नागिरीकरांना घडवण्यासाठी खेडशी येथील शिवशक्ती ग्रुप यांनी वर्षी एका स्फूर्तिदायक उपक्रमाची परंपरा कायम ठेवली आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी ग्रुपच्या सदस्यांनी एकत्र येऊन समुद्रातील अभेद्य जलदुर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खांदेरी-उंदेरी किल्ल्याची हुबेहूब आणि तितकीच भव्य प्रतिकृती साकारली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा आरमाराचं महत्त्व केंद्र असलेल्या आणि अनेक सागरी लढायांचे साक्षीदार ठरलेल्या खांदेरी-उंदेरी किल्ल्यांचा हा देखावा पाहताना रत्नागिरीकरांच्या मनात इतिहासाच्या स्मृती जागृत होत आहेत. शिवशक्ती ग्रुपच्या तरुणांनी अत्यंत बारकाईनं किल्ल्याचं बांधकाम, तटबंदी आणि ऐतिहासिक महत्त्व विचारात घेऊन ही प्रतिकृती तयार केली आहे. रात्रीच्या वेळी आकर्षक रोषणाईमुळे हा देखावा अधिकच विलोभनीय दिसत आहे. या प्रतिकृतीमुळे खेडशी नाका आणि परिसराला एक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक किनार लाभली आहे. ग्रुपच्या सदस्यांनी गेली अनेक दिवस अथक परिश्रम घेऊन ही कलाकृती उभी केली आहे.
किती दिवस लागले हा किल्ला बनवायला?
सर, हा किल्ला बांधायला आम्हाला साधारणपणे पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी जो आहे तो लागलेला आहे. आम्ही दरवर्षी विविध जलदुर्ग किंवा गड प्रकारातील किल्ले बांधतो, पण यावर्षी आम्ही मुद्दामून हा किल्ला निवडला कारण खांदेरी-उंदेरी हा जो किल्ला आहे हा अलिबागजवळ असून देखील रत्नागिरीतला बहुतांश लोकांना माहीत नाही. तो त्याचं जे प्रत्यक्ष लोकांना तिथे जाणं पॉसिबल होत नसतं, त्या ह्या छोट्या प्रतिकृती आम्ही जी सा इथे सा सादर केलेली आहे त्यातून त्यांना तो किल्ला प्रत्यक्ष अनुभवण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही इथे केलेला आहे.
अं, कोणकोणतं सामान वापरलं तुम्ही किल्ला बांधायला?
सर, ह्या किल्ल्यामध्ये आम्ही चिरे, माती, दगड ह्या नैसर्गिक गोष्टींचा आम्ही इथे वापर केलेला आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं म्हणजे सिमेंट वगैरे म्हणा किंवा इतर गोष्टी, चुना बिना ह्या गोष्टींचा वापर केलेला नाही.
किती सदस्य आहेत तुम्ही या
आम्ही सा ह्या आमच्या ग्रुपमध्ये दहा ते बारा जण आहेत, त्यातील बहुतांश मुलंही श शालेय शिक्षण घेत आहेत.
आणि काय आव्हान कराल तुम्ही?
साधा आपण हा दिवाळीत एक छोटासा उपक्रम म्हणून गड किल्ले महाराजांचा वारसा जपण्याचा एक प्रयत्न करतो. मी सगळ्या आपल्या रत्नागिरीतल्या सगळ्या लोकांना एकच आवाहन करीन की दिवाळीतून किल्ले बांधून आपण आपल्या परी महाराजांचा वारसा जपता येईल ही एकच भूमिका ठेवून महाराजांचं गड किल्ले संवर्धन करण्याची एक सर्वांना मी आवाहन करतो.
निश्चितच शिवशक्ती ग्रुपने खांदेरी-उंदेरी हा किल्ला बनवला आहे. प्रहार डिजिटल करता दुर्गेश पिळणकर, रत्नागिरी.